मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी या रस्त्यावरून फिरत असताना ते बाबा मला त्यांचं कचरा गोळा करून त्या दुकानावर विकण्यासाठी जात असा, त्यांच्याशी बोलूया. काय नाव आहे बाबा?
लालचंद आहे.
आ, लालचंद.
लालचंद. हा.
कुठं राहता?
हा, झोपड्यामध्ये.
झोपड्यामध्ये राहता.
हा.
किती दिवसापासून?
आपण चालेल सर घेऊन.
रोज हेच करता का?
हा.
किती रुपये रोज भेटतं?
शंभर शंभर दीडशे भेटते.
आ, शंभर रुपये.
हा, शंभर काय करता सर?
शंभर रुपयात होतं का मग हे? आ,
काय करता मग?
अ, सकाळपासून करता?
हा.
आता कुठं निघाले विकायला?
शांतीपुऱ्यात.
शांतीपुऱ्यामध्ये.
हा.
आता हे एवढे जे भंगार आहे त्या भंगाराचे किती पैसे भेटतील?
आता शंभर दीडशे भेटतील सर.
मग रोज शंभर रुपये, दीडशे रुपये.
हा.
बरं, एवढ्यात भागतं का मग?
काय भागत लागतं सर, काय करावं माझा.
आणि घरी कोण कोण आहे?
घरी आहे ना पोरं आहे, आपली बाई आहे.
हां, आता मग आता हे विकल्यावर पुन्हा भंगार विकायचं आता?
हा, मग भेटलं आहे ना तर घरी यायचो ऑफिस.
बरं, स- सकाळी किती वाजल्यापासून जाता?
हा, सकाळी जातो आठ नऊ वाजता.
आठ नऊ वाजता. दिवसामध्ये शंभर रुपये भेटतात.
हा.
बरं बरं, ठीक आहे.